नमस्कार मित्र हो, मी कवयित्री अर्चना सुतार पाचवड. सर्वप्रथम गप्पा जगाच्या कविता अर्चनाच्या या माझ्या यूट्यूब चॅनेलवर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्र हो, आज मी तुम्ही मला दिलेल्या वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा आणि त्या दिलेल्या शुभेच्छांबद्दल मी माझ्या स्वरचित कवितेतून तुम्हा सर्वांचे आभार मानणार आहे. मित्र हो, कोणी भ्रमणध्वनीवरून, कोणी फोन करून, कोणी टेक्स्ट मेसेजवरून, तर कोणी व्हॉट्सॲपवरून, फेसबुकवरून, मेसेंजरवरून, कोणी तर माझे फोटोंचे व्हिडिओ बनवून, बॅनर बनवून, यूट्यूबवरून मला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच काहींनी तर त्यांच्या स्टेटसला माझ्या फोटोंचे व्हिडिओ बनवून ठेवले होते. तसेच माझे फोटोही ठेवून मला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. मग त्यांचे आभार तर मला मानायलाच हवेत ना. तुम्हा सर्वांचे एवढे प्रेम बघून मलाही माझ्या कवितेतून तुम्हा सर्वांचे आभार मानावेसे वाटले. म्हणून मी माझ्या स्वरचित कवितेतून तुम्हा सर्वांचे मला वाढदिवसाच्या निमित्ताने दिलेल्या शुभेच्छांबद्दल मी सर्वांचे आभार मानते. चला तर मग माझी स्वरचित कविता ऐकूया. वाढदिवस आभार. जन्म आपल्या हाती नसतो, जन्म आपल्या हाती नसतो, तसाच मृत्यूही आपल्या हाती नसतो, तसाच मृत्यूही आपल्या हाती नसतो. जन्माला यावं आणि काहीतरी चांगलं करून जावं, जन्माला यावं आणि काहीतरी चांगलं करून जावं आणि स्वतःसाठी जगता जगता सर्वांचं होऊन जावं, स्वतःसाठी जगता जगता सर्वांचं होऊन जावं. कवितेने मज दिला संबंध जगाशी निकटचा, कवितेने मज दिला संबंध जगाशी निकटचा, भावभावनांचा संबंध अगदी माझा रोजचा, भावभावनांचा संबंध अगदी माझा रोजचा. आणि मनापासून आभार मानते अगदी सर्वांचे, आणि मनापासून आभार मानते अगदी सर्वांचे. जन्मदिनी मज दिल्या वाढदिवसाच्या शुभेच्छा त्यांचे, जन्मदिनी मज दिल्या वाढदिवसाच्या शुभेच्छा त्यांचे. धन्यवाद.